नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर आजची आपली रेसिपी आहे भाजलेल्या Shevaynchi Khir.
तर मिस्टरांनी ऑनलाईन शेवया मागवलेल्या होत्या, त्याचीच मी खीर बनवलेली आहे बघा नैवेद्यासाठी. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, तर एक चमचा तूप घ्यायचं आणि त्याच्यामध्ये उपलब्ध ड्रायफ्रूट जे असेल ते छानपैकी परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट इथे मी बघा मोठे मोठेच ठेवलेले आहेत, दोन पीस करून, जास्त लहान पीस केलेले नाही आहेत. तर ते छानपैकी परतून घ्यायचे, लालसर रंगावर आले की काढून घ्यायचे. नंतर साधारण दीड चमचा तूप टाकून घेतलेलं आहे आणि एक वाटी मी इथे शेवया घेतलेल्या आहेत. ते शेवया छानपैकी बारीक करून घ्यायच्या हाताने आणि त्याच्यानंतर मग त्या लालसर रंगावर येईपर्यंत छानपैकी परतून घ्यायच्या. म्हणजे ऑलरेडी भाजलेल्या आहेत शेवया, पण थोड्याशा तुपामध्ये आपण भाजून घेतल्या की आणखीन एक वेगळी टेस्ट लागते त्यांची, म्हणून मी त्यांना तुपामध्ये छानपैकी परतून घेतलेल्या आहेत. आणि एका साईडला मी अर्धा लिटर दूध जे आहे ते गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. बघा आपल्याला खीरमध्ये गरम गरम दूध ओतायचं आहे. तर दूध गरम झाल्यानंतर आणि शेवया छानपैकी ब्राऊन कलरवर आल्या तेव्हा मी त्याच्यामध्ये दूध ओतलेलं आहे. संपूर्ण अर्धा लिटर दूध जे आहे ते ओतलेलं आहे. त्याच्यानंतर वरून अजून मी एक दीड कप दूध त्याच्यामध्ये घातलं होतं. तर ते मस्तपैकी परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर दूध छानपैकी हलवून घ्यायचं. आणि हो, ज्यावेळेला आपण शेवयांमध्ये दूध ओततो त्याच्यानंतर ते कंटिन्युअसली हलवत राहा, नाहीतर दूध खाली लागण्याची भीती असते. आणि बघा मी याच्यामध्ये एक चमचा दूध पावडर घातलेली आहे. कुठल्याही कंपनीची असेल तर थोडीशी घाला, म्हणजे दुधाला दाटसरपणा येतो. तर सतत हलवत राहायचं आणि त्याच्यानंतर जे साईडला दूध लागलेलं आहे ते सुद्धा सतत काढत राहायचं.
खीर आपल्याला किती दाट हवी आहे त्यानुसार आपण त्याच्यामध्ये जे आहे ते दूध आटवून घेणार आहोत, किंवा मग दूध तुम्ही तसंही आटवा आणि मग नंतर ते खीरमध्ये ओता.
आणि अशा प्रकारे आपली खीर जी आहे ती रेडी झालेली आहे. आपण जे तळलेले ड्रायफ्रूट होते ते सर्व आता खीरमध्ये टाकून घेणार आहोत. थोडेसे मी बाजूला ठेवले सजावटीसाठी आणि मस्तपैकी मिक्स केले की आणखीन एक दोन मिनटं आपण खीर जी आहे ती आपली उकळवून घ्यायची आहे. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकतोय वेलची आणि जायफळची पावडर. पुन्हा एकदा खीर हलवून घ्यायची आहे. तर झाली आपली खीर तयार. खूप छान आणि टेस्टी लागते. तर सर्व खीर मी एका बाउलमध्ये काढून घेते. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि हो, एक छोटीशी कमेंट्स नक्की करा. चला तर मग आता थांबते इथे, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.